दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं शनिवारी एक मार्च रोजी सायंकाळी सहा वाजता पुण्यातील सहकारनगर येथील गणपती मैदान येथे मातंग समाजाचं राज्यव्यापी महाधिवेशन आयोजित करण्यात आलं आहे, अशी माहिती प्रदेशाध्यक्ष सुरेश पाटोळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या अधिवेशनास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कसबे यांच्या मार्गदर्शनाखाली हे अधिवेशन होणार आहे. अनुसूचित जातीच्या आरक्षणात अ ब क ड साठी आयोगाच्या शिफारसी येताच त्याची अंमलबजावणी करावी, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारकासाठी अतिरिक्त निधी देण्यात यावा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न किताब मिळण्यासाठी पाठपुरावा करण्यात यावा, यासह अनेक मागण्या या अधिवेशनात मांडण्यात येणार आहे. या अधिवेशनासाठी सोलापूर जिल्ह्यातून पाच हजार समाज बांधव जाणार आहेत, असंही यावेळी सुरेश पाटोळे यांनी सांगितलं.
महायुती सरकारच्या कालावधीमध्ये आमच्या मातंग समाजाच्या गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या प्रश्नाविषयी आदरणीय माजी मुख्यमंत्री व आताचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या कार्यकालामध्ये बार्टी, आर्टी, वनार्टी, सारथी या धर्तीवर आर्टीची स्थापना करावी म्हणून गेले अनेक वर्ष मातंग समाज या ठिकाणी लोकशाहीच्या माध्यमातून आंदोलन करत होतं आणि आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी आर्टीची स्थापना केली. डॉक्टर लोकशाही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण केंद्राला मंजुरी देऊन त्यांनी दोनशे कोटीचा निधी या आर्टीसाठी उपलब्ध करून दिला. त्याच पद्धतीने सर्वोच्च न्यायालयामध्ये अनुसूचित जातीचं आरक्षणाचं अ ब क ड वर्गवारी व्हावी यासाठी गेली अनेक वर्ष समस्त देशभरातील मातंग समाज या या मागणीसाठी आंदोलन करत असताना एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने या ठिकाणी निकाल दिला की अनुसूचित जातीचं आरक्षणाचं अ ब क ड वर्गवारी करण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे, त्याची अंमलबजावणी करावी यासाठी देखील सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब त्यांच्या कार्यकालाच्या मुख्यमंत्रीच्या कार्यकालामध्ये बदर कमिटी, बदर कमिटी म्हणजे बदर आयोग, निवृत्त न्यायाधीश बदर आयोगाची त्यांनी स्थापना केली आणि त्या आयोगाच्या माध्यमातून मातंग समाजाचा शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, राजकीय हा एम्पिरिकल डाटा आयोगाच्या मार्फत शासनाकडे देण्यासाठी त्यांना आयोग या ठिकाणी दिला गेला. या दोन मागण्या मातंग समाजाच्या व लहुजी शक्ती सेनेच्या पुढाकाराने या ठिकाणी मान्य झालेल्या आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून हे दोन मागण्या या ठिकाणी मान्य केल्यामुळे शासनाचं, युती सरकारचं या ठिकाणी अभिनंदन, त्यांचा आभार, त्यांचं कौतुक करण्यासाठी या ठिकाणी हे महाधिवेशनाचं आयोजन केलेलं आहे. आणि या अधिवेशनामध्ये काही ठराव होणार आहे. या ठरावामध्ये भारतरत्न चा किताब साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मिळाला पाहिजे हे प्रमुख या महाअधिवेशनामध्ये आम्ही या ठिकाणी ठराव मांडणार आहे. त्याच पद्धतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाला या ठिकाणी पाच लाखाचा थेट कर्जाची योजना महायुती सरकारने मंजूर केली. आमची मागणी या ठिकाणी पंचवीस लाखाची थेट कर्जाची मागणी आहे. त्याच पद्धतीने ज्या जाचक अटी आहेत त्या जाचक अटी देखील या ठिकाणी महामंडळाच्या कमी केल्या पाहिजे, हे देखील या महामंडळाच्या महाधिवेशनाच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी ठराव करणार आहोत. लहुजी स्मारक असो, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक असो, या ठिकाणी महायुतीने भरघोस असा निधी दिलेला आहे, परंतु हा निधी येणाऱ्या काळामध्ये कमी पडणार आहे. त्या त्या समाधी स्मारकासाठी देखील भरीव असा निधी देण्याचं देखील आम्ही या ठिकाणी ठराव करणार आहोत. अशा अनेक लहुजी क्रांतिपिता लहुजी आयोगाच्या ज्या अंमलबजावणीच्या ज्या हे आहेत शिफारसी आहेत त्याची देखील अंमलबजावणी त्वरित करा त्वरित करावी या देखील मागण्या आम्ही या महाधिवेशनाच्या निमित्ताने आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या समोर मांडणार आहोत. मी जास्त न बोलता ह्या हे महाधिवेशन खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. गेली चाळीस वर्ष आमच्या मातंग समाजाचं महाधिवेशन झालं नाही. चाळीस वर्षापूर्वी झालं होतं. मोर्चे, आंदोलन, रास्ता रोको, पायी पदयात्रा अनेक झाले, परंतु महादेव महाधिवेशन हे लहुजी शक्ती सेनेच्या वतीने मातंग समाजाचे हृदय सम्राट विष्णुभाऊ कसबे यांच्या नेतृत्वाखाली चाळीस वर्षानंतर पुणे येथे या ठिकाणी महाधिवेशनाचं आयोजन केलेलं आहे आणि लाखोच्या संख्येत या महाधिवेशनामध्ये आम्ही सहभाग घेणार आहोत. सोलापूर शहर जिल्ह्यातील मातंग समाजाने देखील या ठिकाणी बहुसंख्येने या महाधिवेशनामध्ये उपस्थित राहावं असं.
या पत्रकार परिषदेस महादेव भोसले, सुधाकर पाटोळे, खंडू बनसोडे, अनिल बनसोडे, वसंत देडे, सोमनाथ कसबे, बालाजी घोडके, योगेश सोनवणे, लक्ष्मण दुणगे, वसंत देडे आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.